आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आता जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाले. अगदी स्पष्टच बोलायचं म्हटलं तर शेड्यूल कास्टमधले अनेक लोक पुढं निघून गेले असं आपल्याला प्रत्यक्ष दिसतं, कारण आरक्षणाची संधी मिळाली, शिक्षणामुळं स त्यांना सवलत मिळाली आणि सरकारच्या उच्च दर्जाची पदं मिळाली. त्यामुळं Maratha समाजातल्या ग्रामीण भागामध्ये प्रकर्षाने जाणवतं की ज्या गावांमध्ये, ज्या तालुक्यांमध्ये, कारण छोटे असतात ते, त्यांना आरक्षणाचे फायदे झालेले लोक आता दिसायला लागले. जो Maratha समाज आरक्षणाला विरोध करत होता पहिला, त्याला आता त्या आरक्षणाचे फायदे दिसायला लागलेले आहेत. ही गोष्ट उघडच आहे. सरकारने सातत्याने Maratha समाजासाठी आयोग नेमून आरक्षण द्यायचा प्रयत्न केला, परंतु ते झालेलं नाही आहे. आपल्याला नेमकं लक्षात घेतलं पाहिजे की नव्वदच्या दशकापूर्वीपर्यंत जर मर्यादा बघितली आपण तर ग्रामीण भागामध्ये सहकार चळवळ चांगली ताकदीने चालू होती. म्हणजे ऊसाचे कारखाने असतील, दूध संघ असतील, कुक्कुटपालन असतील किंवा सूतगिरणी असेल किंवा बँका असतील, क्रेडिट सोसायटी असतील, शिक्षण संस्था असतील, म्हणजे काही लोक नोकरीला जात होते या सहकारच्या माध्यमातून आणि शेती पिकत होती आणि गावाकडेच राहत असल्यामुळं पुरेसं अन्नधान्य होतं आणि खाऊन पिऊन समाज नव्वदपर्यंत आपल्याकडे सुखी होता. नव्वदला मंडल कमिशन आलं, पण एक्क्याण्णवला जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण आलं आणि जागतिकीकरणाने आपल्याला ज्या संधी आता जगभर निर्माण झाले याचं कुठल्याही सामाजिक चळवळीने, पक्षाने प्रबोधन केलं नाही आणि आरक्षणाच्या मागं चळवळी कायम राहिल्या. म्हणजे अगदी मराठाच काय, धनगर समाजसुद्धा आज सातत्याने मागणी करतोय, वेगवेगळे समाज. म्हणजे आता Maratha समाज हा पुढारलेला आहे म्हणून तो कुठं आहे, ओपनमध्ये, त्याला ओबीसीमध्ये जायचे आणि ओबीसीमध्ये असलेल्या धनगर समाजाला आता शेड्यूल ट्राईब्समध्ये जायचे. म्हणजे खरं तर पंच्याहत्तर वर्षात आपण विकास केला असं जर म्हणायचं म्हटलं तर आपला समाज पुढारलेला झाला पाहिजे, परंतु तो मागासलेला झालेला आपल्याला दिसतो, कारण ही मानसिकता तयार करण्यात आलेली आहे. नेमकं काय आहे आरक्षण, आरक्षणाने काय सवलती मिळतात, तर सरकारी जे काही कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्याच्यामध्ये सवलतीच्या दरामध्ये दर्जेदार शिक्षण मिळतं आणि दुसरं शाश्वत अशी आपल्याला सरकारमध्ये नोकरी मिळते. नव्वदपर्यंत आपण ते मान्यही करू, पण एक्क्याण्णवला आपण जागतिकीकरण, खाजगीकरण स्वीकारल्यानंतर खाजगीकरण हा शब्द किती महत्त्वाचा आहे, तर आपल्याला आता सरकारचे जे उद्योग आहेत, म्हणजे आपल्याला माहिती असलं पाहिजे की पूर्वी आपल्या सरकारच्या अधीन काही काप कापड गिरण्या होत्या, त्या खाजगी झाल्या. ॲल्युमिनियमच्या भांडी गरिबांना देता यावी म्हणून दर्जेदार भांडी स्वस्तामध्ये देता यावी म्हणून ॲल्युमिनियम फॅक्टरी होती, काही हॉटेलसुद्धा होते. तुम्हाला माहिती आहे आता की एअरलाईन्स, इंडियन एअरलाईन्स विकली गेली, त्याच्यानंतर रेल्वेचे आता तुम्ही जर बघितलं तर रेल्वे स्टेशनचं आता खाजगीकरण झालेलं आहे. शिपिंग कॉर्पोरेशन, डॉक्स जे आहेत किंवा अदानींना आता सगळीकडे पोर्ट्स दिले गेलेले, कोल माइन्स असतील, ॲम्युनेशन फॅक्टरी असेल आणि आता येणाऱ्या काळामध्ये गव्हर्नमेंटच्या अधीन असलेली एल आय सी आहे किंवा वीस राष्ट्रीयकृत बँक आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटच्या अधीन असलेले गव्हर्नमेंटचे ज्याच्यामध्ये फंड्स आहेत हे सगळे आता हळूहळू कमी होतील. आता आपण मागणी आरक्षणाची का करतो, तर आपल्याला सुरक्षित नोकरी मिळावी ज्याच्यातनं आपल्याला पुरेसे पैसे मिळतील आणि आपलं कुटुंब सुरक्षित राहील किंवा व्यवस्थित चालेल. समस्या खरं महागलेलं शिक्षण आहे आणि बेरोजगारी आहे. आणि आता सगळ्यात तुम्ही ज्या ग्रामीण भागामध्ये आरक्षणाचं जे लोन पेटलेलं दिसतं त्याचं मुख्य कारण आहे शेतीची नापिकी एक. दुसरी गोष्ट, शेतीच्या मालाला बाजारभाव मिळत नाहीये. आणि तिसरी गोष्ट, क्षेत्र प्रत्येकी कमी झाले. म्हणजे मी नव्वदपासून आज म्हटलं तर आता जर अलीकडच्या काळामध्ये विवेक घोटाळे माझे मित्र आहेत आणि एक बी बीडचे आजबे म्हणून आहेत, या दोन लोकांनी Maratha समाजावर पी एच डी केली, अभ्यास केला आणि त्यांनी प्रथम सिद्ध केलं की जवळपास वीस टक्के Maratha समाजाचे लोक लँडलेस आहेत, म्हणजे जमीन नाही आहे त्यांच्याकडे बिलकुल. ज्याला आपण अल्पभूधारक म्हणतो ते जवळपास बावीस टक्के आहेत, म्हणजे त्यांचं क्षेत्र एक हेक्टर म्हणजे अडीच एकरचं, परंतु लँडलेस भूमिहीन भूमिहीन समाज वीस टक्के आणि बावीस टक्के हा जमीन नसलेला, कारण मग त्याची काही कारणं असतील, ते पूर्वीपासून नसेल किंवा त्यांनी जमीन विकली असेल, आज रोजंदारीवर जातात, म्हणजे आर्थिकदृष्ट्या हा प्रत्यंत गरीब झालेला समाज आहे. दुसरीकडे मात्र गावाच्या कुसाच्या बाहेर राहिलेला एक समाज होता ज्याची प्रगती त्याला दिसतीये, तिथं निर्माण झालेली घरं असतील, त्यांच्या मुलांची झालेली प्रगती असेल. तर हे आपण जे म्हणताय तर आरक्षणाचे फायदे झालेले शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स, ओबीसीला हे Maratha समाजाला स्पष्टपणे दिसतंय आणि आपल्याला मात्र मिळत नाही. मग आपण रक्त सांडतोय, रक्त आटवतोय, घाम गाळतोय, शेती पिकवतोय, पण त्या शेतीतनं उत्पन्न फारसं मिळत नाही. आणि आता भविष्याची जी काही चिंता लागलेली आहे मुलांना, आता तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की ग्रामीण भागामध्ये लोक आता मुली द्यायला तयार नाही शेतकऱ्याच्या मुलांना, कारण काय की शेतीत काही परवडत नाही, आपल्या मुलीचं काय भविष्य. म्हणून ग्रामीण भागामध्ये एका एका गावामध्ये चाळीस पन्नास मुलं हे पस्तीसशी चाळीसशी पंचेचाळीसशी ओलांडलेले आहेत की अविवाहित आहेत, कारण हाताला काम नाही आहे, ग्रामीण भागामध्ये शेती परवडत नाही आहे आणि त्यांची मुली म्हणजे मुली दिल्या जात नाही, म्हणजे लग्न होत नाही. लग्न होत नसल्यामुळे एक प्रचंड अस्वस्थ आहे. तर त्याचं मुख्य कारण आर्थिक अस्वस्थता आहे. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की सरकारी नोकरीवर किती अवलंबून राहायचं, आता खाजगीकरणातनं आपल्याला प्रचंड जो विकास झालेला दिसतो. आता आपण पुण्यामध्ये आहोत, पुण्यामध्ये हिंजवडीसारख्या ठिकाणी I T industry आली, I T industry Maharashtra त आली, पण I T इंडस्ट्रीत काम करणारे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के हे बाहेरच्या प्रदेशातनं आलेले आहेत. कुणी आंध्र प्रदेशमधनं आले, कुणी कर्नाटकमधनं आले, कुणी तामिळनाडूमधनं आले, कुणी हरियाणामधनं आले. म्हणजे अगदी मी मगरपट्टा सिटीमध्ये राहतो, तिथं दोन लाख लोकांसाठी I T industry उभी केलेली आहे, ए सी झेड. तिथंसुद्धा मी सकाळी ज्यावेळेस फिरत असतो तर असं लक्षात येतं की तिथं जे काम करणारे लोक आहेत ते परराज्यातले आहेत. म्हणजे तसं जर बघितलं तर Maharashtra चं जी डी पी देशात कायम एक नंबरला राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे ॲटोमोबाईल इंडस्ट्री आहे रांजणगावला, आपल्याकडे केमिकल इंडस्ट्री आहे इकडं पाटसला, शिरवळला आहे इंडस्ट्री, आपल्याकडं पिंपरी चिंचवड भोसरी चाकण हा एम I D सीचा पट्टा वाढलेला आहे. मला महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची, मुंबई पहिलं तर मिल कामगारांचं म्हणजे मिल्स होत्या सगळ्या, औद्योगिकरण हे मुंबईच, मुंबईनंतर ते विस्तारलं ठाण्याला, ठाण्यानंतर नाशिकला, नाशिक औरंगाबाद आणि Pune, हा गोल्डन कॉरिडॉर सांगितला जातो. परंतु आपल्या लक्षात येत नाही की ग्रामीण भागातले अनेक जिल्हे जिथं एम I D सीच नाही आहेत, जिथं विकासच नाही आहे, म्हणजे शेतीचं उत्पन्न आणि मग तिथली बाजारपेठ चालती, बाजारहाट चालती, किंवा मग सहकार, जिथं साखर कारखाने आहेत तिथनं काही पैसा येतो. मला आपल्याला एक लक्षात आणून द्यायचं आहे की अमेरिकेमध्ये एकोणीसशे साठला साऊथ अमेरिकेतले स्टेट्स आणि नॉर्थ अमेरिके अमेरिकेतले स्टेट्समध्ये एक संघर्ष उभा राहिला, एक रेनिसान झालं, इथे उठाव झाला. कारण नॉर्थ अमेरिकेतल्या स्टेट्सचा जी डी पी आणि त्यांची प्रगती साऊथ स्टेट्सपेक्षा खूप पलीकडे गेली होती. इथं अत्यंत गरिबी होती, तिथं रोजगारी नव्हता. आणि मग अमेरिकेमध्ये निर्णय घेण्यात आला Equal & Balance Developmentचा स्टेट वाईज. मला असं वाटतं की विकसित जिल्हे आणि अविकसित जिल्हे याचा पुढं संघर्ष उभा राहील का? कारण आरक्षण हे मर्यादा आहे, लक्षात घ्या, पण विकास ज्याला आपण म्हणतो, आता प्रगती. मला अजून एक उदाहरण सांगायचं आहे तुम्हाला की चायना, चायनाचं मी उदाहरण याच्यासाठी देतो की चायनाची समस्या ही लोकसंख्याच होती. जगात एक नंबरची लोकसंख्या त्यांची होती. आज आपण हा भाग निराळा आहे, परंतु नव्वद साली चायनाचा जी डी पी भारतापेक्षा कमी होता. चायना ही कम्युनिस्ट राजवट म्हणजे साम्यवादी, शेतकरी कामगार कष्टकरींसाठी कायदा करणारा, सुरक्षितता ठेवणारे. परंतु जसं जागतिकीकरण आलं एक्क्याण्णवला तसं त्यांनी त्यांचं धोरण बदललं. म्हणजे साम्यवादी देश असून सुद्धा त्यांनी खाजगीकरणाचं स्वागत केलं. आपल्याकडे काय सांगितलं गेलं, ईस्ट इंडिया कंपनी आली, त्यांनी आपल्याला आर्थिक गुलाम बनवलं आणि आपण राजकीय गुलाम झालो. त्यामुळे अमेरिका पहिल्यांदा आपल्याला आर्थिक गुलाम बनवल आणि मग आपण परत राजकीय गुलाम बनू. या गोष्टीचा प्रचार प्रसार सगळ्याच सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी केला. चायनाने मात्र साम्यवादी असून ते धोरण स्वीकारलं. पहिल्यांदा आपली मुलं परदेशात शिकायला पाठवली, उच्च शिक्षणासाठी पाठवली, नोकरीसाठी पाठवली, उद्योग शिकण्यासाठी पाठवली. जसं जसं त्यांच्यामध्ये मुलं तयार झाली त्यांना परत बोलून घेतलं. आज विश्वास ठेवा, चायना जगातली एक नंबरची इकॉनॉमी आहे, एकवीस ट्रिलियन डॉलर्स, आणि भारताची इकॉनॉमी आहे थ्री ट्रिलियन डॉलर्स. पंतप्रधान स्वप्न दाखवतात पाच ट्रिलियन डॉलर्स. आज जगामध्ये भारत एक नंबर तरुणांचा देश आहे. त्यापैकी त्या तरुणांमध्ये एकोणतीस टक्के मुलं ही बेरोजगार आहे, कारण एम्प्लॉयमेंट एक्सचेंजकडं शिकलेले असतील ते मुलं, डिप्लोमा असतील, इंजिनियर असतील किंवा अन्य कुठल्या पण ग्रॅज्युएट डिग्री घेतलेले, त्यांची नोंद आहे. हे केंद्र सरकारने जाहीर केले. मला आपल्याला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की जागतिकीकरणाने जसं परदेशातल्या इतर देशांना भारताला जसं एक संधी म्हणून पाहिलं, मार्केट म्हणून पाहिलं, तसंच भारतातले लोक जगाकडे का पाहत नाही? मला आपल्याला सांगावंसं वाटतं की निर्मला सीतारामन अर्थमंत्री केंद्रामध्ये अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी सांगितलं की भारतामध्ये एकशे बारा पॉईंट पाच बिलियन डॉलर्स भारतात रेमिटन्स म्हणून आले. म्हणजे परदेशात आपल्या भारतातनं जे लोक उद्योग, व्यवसाय, नोकरीसाठी गेलेत तिथून एवढा पैसा भारतात येतो, एकशे बारा पॉईंट पाच बिलियन डॉलर्स, म्हणजे भारत सरकारच्या बजेटपेक्षा जास्त आहे. मला आश्चर्य वाटतं की जागतिकीकरणाने Marathi माणसाचा मुख्य विषय Maratha माणसाचा आहे. मला त्यांना सांगावंसं वाटतं की जागतिकीकरणाने आपले अनेक स्टेट्सचे, म्हणजे खाली तुम्ही केरळला गेला तर केरळचे लोक गल्फमध्ये घरटी माणूस आहे, म्हणजे Dubai, Abu Dhabi, Bahrain, Kuwait, Saudi Arabia सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतात. केरळमध्ये सात लाख कोटी रुपये दरवर्षी परदेशातनं येतात. म्हणजे मला हे बदललेलं जे अर्थकरण आहे सांगायचा प्रयत्न करतोय. तामिळनाडूचे लोक तुम्हाला साऊथ ईस्ट एशियामध्ये दिसत आहेत, सिंगापूरमध्ये बारा टक्के, मलेशियामध्ये दहा टक्के, खाली तुम्हाला कंबोडियामध्ये ते दिसतात, व्हिएतनाममध्ये दिसतात. व्यापार तमिळ लोकांच्या ताब्यामध्ये. एकेकाळी श्रीलंकेमध्ये पंचवीस टक्के तमिळ लोकांनी जो व्यापार ताब्यात घेतला होता, तिथं एक आंदोलन झालं होतं श्रीलंकेमध्ये, आपल्याला माहिती असेल. तर हे मी का सांगायचा प्रयत्न करतोय की आता जगभर संधी आपल्या मुलांनी शोधल्या पाहिजेत, कारण भारतात येणारा पैसा प्रचंड मोठा आहे परदेशातनं आणि त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं, एकीकडे आपली बेरोजगारी आहे. दुसरं न नमूद करायचं आहे मला की जागतिकीकरणाने अनेक उद्योग भारतात येतील या आशा होत्या. आपल्याकडे एनरॉन आलं तर एनरॉन आपण बुडवलं राजकारणासाठी.
डाऊ कंपनी या देशातनं निघून गेली. आता जैतापूर आहे आणि अजून एक तिथं नाणार प्रकल्प आहे. हे दोन प्रकल्प किती वर्षापासून ऐकतोय, पण आपल्याकडे जागा दिली जात नाही. आपल्याकडे सध्या काय झालंय की इनसिक्युरिटी फार आहे. म्हणजे आता औरंगाबाद किंवा Kolhapur ला दंगली झाल्या, Kolhapur ची दंगलची नोंद आणि औरंगाबादची दंगलची नोंद ही पोलीस लिस्टेड झाली. आता परदेशी कुठलीही कंपनी भारतामध्ये पंचवीस हजारपासून एक लाख कोटीपर्यंत गुंतवणूक करायला येणार असेल तर ती मागची बॅक हिस्ट्री त्या डिस्ट्रिक्टची, त्या जिल्ह्याची, त्या राज्याची पाहते. आता अशा प्रकारच्या दंगली, इनसिक्युरिटी जर असेल तर अशा प्रकारची गुंतवणूक येत नाही. अलीकडंच फॉक्सकॉन वेदांत नावाची कंपनी Maharashtra त येणार होती एक लाख कोटी रुपये गुंतवायला, ती गुजरातला गेली. गुजरातला गेली ते गुजरातला पण आली नाही. एक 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 आपल्याला सांगतो की कोरोनाच्या काळामध्ये एक चर्चा सुरू झाली होती, कारण कोरोना हा चायनातनं जगभर पसरला होता आणि चायनाबद्दल एक नाराजी होती. त्यामुळे चायनातल्या अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या आता भारतात येतील, कारण भारतात आल्या तर त्यांना इथं उद्योग करता येईल. पण भारताची आजची परिस्थिती कुठल्याही केंद्र आणि Maharashtra सरकारची अशी नाही की परदेशी उद्योगांना स्वागत करावं आणि त्यांना इथं चांगल्या प्रकारचं वातावरण तयार करावं, म्हणजे त्यांना चांगली जमीन, त्यांना वीज, पाणी, इन्फ्रास्ट्रक्चर. आपल्याला आश्चर्य वाटेल की नवी मुंबई आणि पुण्यातलं, कधी ते बारामतीचं म्हणतो, कधी आपण खेड चाकणचं म्हणतो विमानतळ, वीस वर्ष आम्ही ऐकतोय की विमानतळ तयार होईल, कार्गो विमानतळ म्हणजे ट्रान्सपोर्टेशनसाठी होईल आणि पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी होईल. एवढ्या काळामध्ये चायनामध्ये बावीस एअरपोर्ट्स तयार झाले दोन वर्षामध्ये. एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ए सी झेड आहे, ए सी झेड आहे, टॅक्सेशन आहे. मी हे तुम्हाला का सांगण्याचा प्रयत्न करतोय, शेती परवडत नाही आहे, शेतीचं क्षेत्र कमी झालेलं आहे, शिक्षण महागलेलं आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. अशा काळामध्ये आता भारतात उद्योग येतील हा पहिला प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर equal and balance development district wise केली पाहिजे, जेणेकरून जिल्ह्यातच रोजगार तयार होईल, एम I D Cs ताकदवान होतील, तिथं पैसा फिरल, लोक तिथंच राहतील. परंतु ते होताना दिसत नाहीये. आणि म्हणून एक नवीन चळवळ, आरक्षणाचं हे निमित्त आहे, मी तुम्हाला सांगतो. आरक्षणातनं नेमकं काय अपेक्षित आहे की महागलेलं शिक्षण खाजगीकरणामुळं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकोणीसशे त्र्याऐंशीला अशी स्थिती झाली होती की अनेक मुलांना इंजिनियर, डॉक्टर व्हायचं होतं, पण कॉलेजेस नव्हते, म्हणून आपल्याकडे खाजगीकरण स्वीकारलं गेलं. पण खाजगीकरणातनं आता सिम्बॉयसेस आली, भारती विद्यापीठ आली, डी वाय पाटील आलं, एम I T आली, हे कॉलेजेस Pune आणि परिसर असे दोनशे खाजगी कॉलेज झाले. पण डोनेशन एक मोठी रक्कम असती आणि पाचपट फी आहे इंजिनिअरिंगला, डिप्लोमाला किंवा एम बी बी एसला, ती परवडत नाही आहे. एकीकडं कर्ज करायचं, जमीन विकायची, मुलांना शिकवायचं आणि दुसरीकडं बेरोजगारी. मग ही जी अस्वस्थता जी तुम्हाला आता मुख्यतः मराठवाडा केंद्रबिंदू दिसतो या अस्वस्थतेचा, राज्यकर्त्यांची, आमदारांची घरं का जाळली गेली? एकीकडं त्या आमदारांच्या घराचं वैभव दिसतंय आणि दुसरीकडं त्यांच्या घराच्या आसपास गरिबी दरिद्री उपभोगणारे तिथं समाज आहे, तो वर्ग आहे, तो कधीतरी असतो होणार. हे हिंदी पिक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे. परंतु मला हे हिंसा बिलकुल पसंत नाही. अहिंसेच्या मार्गाने सुरू झालेलं आंदोलन हे शेवटी हिंसेकडेच जातं, या आंदोलनाने सिद्ध केलं आहे आरक्षणाच्या.